अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्ही श्रीमंत होणार का? काही संकेत असे असतात जे आपल्याला लक्ष्मी आगमनाची चाहूल देतात. चला जाणून घेऊया अशा शुभ चिन्हांविषयी. पूजेनंतर दिव्याच्या वातीमध्ये शुभ चिन्ह दिसणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. अशा वेळी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रकट होते आणि लक्ष्मीचा वास होतो. गायीने घराच्या दारात शेण किंवा गोमूत्र टाकणं. गोमाता ही धनलक्ष्मीचे प्रतीक आहे. अशा वेळी समजावं की तुमचं नशीब उजळणार आहे. सलग पाच दिवस बाहेर जाताना कोणी झाडू मारताना दिसणं. झाडू ही लक्ष्मीची कृपा दर्शवते. सलग पाच दिवस झाडू दिसणं म्हणजे आर्थिक लाभाचा संकेत आहे. तुळस तेजस्वी व हिरवीगार दिसणं. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असतो. ही तुळस तेज देत असेल तर घरात शुभ काळ सुरू होणार आहे. स्वप्नात झाडू, शंख, हत्ती, सिंह, कोळी, सरडा दिसणं ही चिन्ह देखील स्वप्नांमध्ये दिसली तर ती धनलाभाची पूर्वसूचनाच ठरते. जर तुमच्यासोबत यापैकी काही घडत असेल तर लक्ष्मी तुमच्या पावलांवर येत आहे हे निश्चितच आहे. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.